ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. अहिल्यानगर जिल्ह्यामधील शेवगाव शहरामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं अवैध सुगंधित तंबाखू आणि मावा बनवून विक्री करणाऱ्यांवरती छापा टाकून पाच जणांना अटक करून तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पोलीस पथक तयार करून अवैध धंद्यांवरती कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत आणि त्यानुसार मंगळवारी सतरा जून रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक शेवगाव शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना सुगंधित तंबाखू आणि मावा बनवून विक्री करणाऱ्याची खबर मिळाली होती. याबाबत त्यांनी शेवगाव शहरामधील नाईकवाडी मोहल्ला आणि बंधन लॉन्स इथे छापा टाकला. या छाप्यामध्ये खलील शहा, अल्ताफ पठाण, कुणाल पिसाळ तसेच शाबाज खान पठाण, आफताब पठाण यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं खाद्यपदार्थ, तंबाखू, मावा तयार करण्याचे मशीन असा तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या सर्वांच्या विरुद्ध पोलीस अंमलदार प्रशांत आंधळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकानं ही कारवाई केली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज नेवासा अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या विशेष पथकाने शेवगाव पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत ठिकाण नाईकवाडी मोहल्ला या ठिकाणी मावा तयार करणाऱ्या मशीन्स तसेच गुटखा तसेच काही विषारी पदार्थ बनवणारं साहित्य याच्यावरती विशेष पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये आम्हाला चार आरोपी तर मावा मशीन बनवणाऱ्या मावा बनवणाऱ्या काही मशीन मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये सात मशीन्स आपल्याला मिळून आलेल्या आहेत. तसेच मावा बनवण्यासाठी वापरणारी पक्की सुपारी, कच्ची सुपारी तसेच इतर विषारी पदार्थ आपण मुद्देमाल पंचासह जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण मुद्देमाल हा तीन लाख त्र्याण्णव हजार रुपयाचा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील गुन्ह्याची तजवीज ठेवलेली आहे, गुन्ह्याची कारवाई चालू आहे. ही कारवाई जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने विशेष पथकाद्वारे चालू आहे आणि यापुढेही अवैध धंद्यावर अशीच कारवाई चालू राहील. धन्यवाद.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.